महाराष्ट्रातील सर्वच निवडणुका 31 जानेवारी अखेर होणार. नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक निकाल लागतोय तोपर्यंत महानगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. ही महानगरपालिका निवडणूक होऊन निकाल होताच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक लागणार आहे. या सर्व निवडणुका 31 जानेवारी अखेरपर्यंत संपूर्ण निवडणुका संपवण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतला आहे. त्यामुळे या सर्वच निवडणुकीचा धूमधडाका लागणार आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून या निवडणुका झाल्या नसल्याने या सर्वच निवडणुका उमेदवारांच्या उत्साहात चुरशीने होणार असल्याचे चिन्ह दिसत आहे. यामध्ये मतदार हे नवीन उमेदवारांना पसंत करत असल्याचे नागरिकातून बोलले जाते आहे. जुन्या सेवकांनी सेवाच्या नावाने खूपच मेवा खाल्ला आहे. त्यांच्या प्रॉपर्ट्या, त्यांचे उद्योगधंदे, त्यांचे राहणीमान, त्यांचे बोलणे, त्यांचा हेकेखोरपणा या सर्वांच्यामुळे मतदार अशा उमेदवारांना निवडून देणार नसल्याची चर्चा जोरदारपणे सुरू आहे. उमेदवारांना जनतेची सेवा करण्यासाठी निवडून दिले जाते, पण हे उमेदवार निवडून आल्यानंतर मात्र आपले बगलबच्चे आणि पैसा मिळवण्यासाठी वेगवेगळे उद्योग करून जनतेलाच वेठीस धरतात अशी चर्चा गावागावातून होत आहे. म्हणूनच या सर्वच निवडणुका अगदी अटीतटीच्या म्हणजेच चुरशीच्या होणार आहेत. यामध्ये जुने उमेदवार हे आपली प्रतिष्ठा टिकवण्यासाठी हवा तेवढा निधीचा वापर करणार, तर नवीन उमेदवार आपल्या कामाबद्दल आणि जुन्यांच्या चुकांचा डोंगर उभा करत प्रचार करताना दिसत आहे. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.